हॅलो, मी जयू. सुरुवात करूया आपल्या पहिल्या वहिल्या नव्या कोऱ्या मिनी व्लॉगची. वर्ष संपले, कॅलेंडर बदलले, आपण मात्र जसे होतो तसेच आहोत. वर्ष नवीन, कॅलेंडर नवीन, मग आपणही आयुष्यात काहीतरी नवीन करण्याचा संकल्प करूया. आयुष्य बदलायचं असेल तर स्वतःमध्ये बदल घडवला पाहिजे. म्हणून मी सुरुवात केली घरापासून, म्हणजेच घराच्या साफसफाईपासून. खूप दिवस झाले होते मी घराची साफसफाई केली नाही. म्हटलं चला नवीन वर्षाची सुरुवात काहीतरी चांगली करूया. मग बाल्कनीपासून सुरुवात केली. आधी सर्व झाडून कचरा काढून घेतला, सर्व वस्तू जागच्या जागी केल्या आणि बऱ्याचशा कुंड्या रिकाम्या झालेल्या होत्या. त्या सर्व रिकाम्या कुंड्यांची मी माती काढून घेतली, त्यात थोडे कंपोस्ट मिक्स केले आणि त्या सर्व रिपॉटिंग करून घेतल्या आणि त्यात काही सकुलेंट्स लावले. माझी ड्राय बाल्कनी असल्यामुळे त्यात सूर्यप्रकाश येत नाही, म्हणून सूर्यप्रकाश नसल्यामुळे मला सर्व रोपे लावता येत नाही, म्हणून मी फक्त सकुलेंट्स, मनी प्लांट असेच रोपं लावते. सर्व रिपॉटिंग झाल्यानंतर मी खालील सरफेस क्लीन करून घेतला. हे सर्व करेपर्यंत अंधार पडायला लागला. मग मी सर्व रिपॉटिंग केलेले पॉट्स वरती शेल्फवर ठेवून दिले. सर्व पॉट्स शेल्फवर ठेवल्यानंतर खालचा सरफेस मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि मग अंधार झाल्यानंतर मी माझी cleaning तिथेच थांबवली. बाकी cleaning बघूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.